नमस्कार. आपल्या घरी असणाऱ्या जुन्या मूर्तींना नवरूप कसं द्यायचं किंवा साध्या मूर्तीपासून सिल्व्हर मेटलची मूर्ती कशी बनवायची हे या व्हिडिओत शिकूया. Bilwa's Handmade या माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. ही हत्तीची मातीची मूर्ती आहे. हिलाच नवरूप द्यायचं मी ठरवलेलं आहे. यासाठी लागणारं साहित्य आपल्या घरामध्ये सहज मिळून जाईल. स्वयंपाकघरात आपण वापरत असतो तो foil paper, aluminium foil paper. Foil paper चिटकवायला फेविकॉल आणि मूर्तीवर असणारं डिझाईन ठळक दिसावं, त्यावर फॉईल नीट चिटकावा म्हणून इयरबड. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी फॉईल पेपरचा एक तुकडा कापून घेतलेला आहे मी. त्याला थोडं चुरगाळून घेऊया. या हत्तीच्या मूर्तीवर अंबारीच्या ठिकाणी खूप कोरीव काम आहे किंवा डिझाईन आहे, तर तिथे नीट foil paper चिटकावा, पक्का चिटकावा यासाठी आपल्याला ब्रशनी प्रत्येक डिझाईनमधून ब्रश फिरवत नीट फेविकॉल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा फॉईल त्यावर ठेवून थोडा दाब देत आपल्याला तो चिटकवायचा आहे. चिटकवत असताना उंच सखल भागामध्ये इयरबडचा वापर करून पूर्ण डिझाईन एम्बॉस होईल या पद्धतीने आपल्याला तो फॉईल तिथे चिटकवायचा आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, अगदी हळूवार हाताने त्या डिझाईनमधून आपल्याला इयरबड फिरवायची आहे, जेणेकरून सगळं डिझाईन एम्बॉस झाल्यासारखं ठळक दिसायला लागतं. अशा पद्धतीने पूर्ण मूर्ती आपल्याला फॉईलने कव्हर करायची आहे. फॉईल हा लगेचच फाटतो, नाजूक असतो, त्यामुळे लावता लावता तो अनेकदा फाटतो. अशा वेळेस तिथूनच दुसरा तुकडा घेऊन डिझाईन सुरू करायचे आणि फेविकॉलने नीट चिटकवल्यानंतर तिथे जोड आहे हे लक्षातसुद्धा येत नाही. आता तुम्हाला वाटेल की हे तर सोपं आहे, फॉईल चिटकवलं की झालं, पण चांदीची मूर्ती पाहिली तर आपल्याला ती थोडीशी काळसर दिसते, कारण चांदी या धातूचा गुण असा आहे की तो हवेच्या संपर्कात आला की काळा पडतो आणि जिथे डिझाईन असतं किंवा कोरीव काम असतं तिथे तर हमखास काळपटपणा येतो. मग आपल्या या मूर्तीला तसा काळपटपणा आणण्याकरता काय करायचं हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा.
पूर्ण मूर्ती फॉईलने कव्हर करत असताना मूर्ती जिथे कर्व आहे अशा ठिकाणी हमखास फॉईल पेपर फाटतो. अशावेळी आधीच कात्रीने थोडासा तो कापून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित बसतो आणि आपल्याला दुसरा पेपर चिटकवायलाही सरळ भाग मिळतो. पेपर लावताना बोटाने सुद्धा नीट त्याला दाबून आपल्याला बसवायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जे डिझाईन आहे ते एम्बॉस होईल आणि ठळकपणे आपल्याला दिसेल. चिटकवत असताना अनेकदा फॉईल पेपर फाटतोही, पण तसे झाल्यास काही हरकत नाही, त्यावर आपण दुसरा तुकडा चिटकवू शकतो आणि त्यांचा जॉईंट अजिबात दिसत नाही. त्यामुळे केवळ कार्विंग आपल्याला नीट दिसावं हा उद्देश ठेवून पूर्ण हत्ती किंवा पूर्ण मूर्ती पूर्ण करायची आहे. चला, आपली मूर्ती पूर्ण झालेली आहे. सगळ्या बाजूंनी तिला फॉईल पेपर लावून कव्हर केलेला आहे. आता ही आपली मूर्ती खरीखुरी वाटावी म्हणून आपण याला काळा रंग देणार आहोत. त्यासाठी काळा वॉटर कलर किंवा ॲक्रेलिक कलर कुठलाही चालेल, तो घेऊन त्यात थोडे पाणी टाकायचे आणि तो पातळ करायचा आहे. त्यानंतर ब्रशनी सगळीकडे जिथे आपल्याला काळा रंग हवा आहे त्या भागामध्ये तो पसरवायचा आहे. मी या हत्तीच्या पाठीवर टाकलेलं वस्त्र काळ्या रंगात करते आहे. त्यासाठी मी ब्रशनी सगळीकडे रंग पसरून घेतला आहे आणि त्यानंतर स्पंजनी जास्तीचा रंग टिपून घ्यायचा आहे. हलक्या हाताने तो टिपून घ्यायचा आहे. खाचांमध्ये गेलेला काळा रंग निघायला नको इतक्या हलक्या हाताने त्याला टिपून घ्यायचा आहे. हा तुम्ही स्पंजनी करू शकता किंवा त्यावर बोट फिरवले तरीसुद्धा तोच इफेक्ट आपल्याला मिळतो. मूर्तीतला काही भाग असा काळा करून आणि काही भाग तसाच ठेवून आपण त्याला टेक्स्चर आणू शकतो. आणि फॉईलला आपण सुरुवातीला जो चुरगळून घेतला तसा काही ठिकाणी लावून आणि काही ठिकाणी प्लेन पेपर लावून दोन टेक्स्चर निर्माण करता येतील. अशा प्रकारे आपल्या जुन्या मूर्तीला आपण सुंदर नवरूप देऊ शकतो. व्हिडिओ आवडला की नाही ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.